तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
साखर कारखान्यांच्या "या" महत्त्वपूर्ण प्रकल्पांना मिळणार सरकारकडून अनुदान. राज्यातील साखर कारखान्यांच्या बगॅस आधारित सहवीज प्रकल्पांकडून महावितरणने खरेदी करत असलेल्या विजेसाठी प्रति युनिट दीड रुपया अनुदान चौदा सहकारी साखर कारखान्यांना एकतीस कोटी वितरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्य सरकारने आदेश काढल्यानंतर विहित वेळेत करार न झालेल्या कारखान्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. राज्यातील साखर कारखान्यांनी बगॅस आधारित सहवीज प्रकल्प सुरू केले होते. या प्रकल्पांमध्ये तयार होणारी वीज महावितरणला विक्री करण्यासाठी प्रतियुनिट दीड रुपया अनुदान देण्याचा निर्णय जून सव्वीस रोजी राज्य सरकारने घेतला होता. परंतु काही कारखान्यांनी वीज खरेदी करार शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या कालावधीत करू शकले नव्हते. त्यामुळे ते या योजनेपासून वंचित राहत होते. त्यामुळे या कारखान्यांना अनुदान देण्याचा प्रस्ताव साखर आयुक्तांनी राज्य सरकारकडे पाठविला होता. त्यानुसार राज्य सरकारने शुद्धीपत्र काढून संबंधित कारखान्यांना प्रति युनिट दीड रुपया अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार चौदा कारखान्यांना एकतीस कोटी नऊ लाख सातशे रुपये अनुदान देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखाना, पंढरपूर, क्युनर्जी इंडस्ट्रीज समुदार, Umarga, Daund sugar, Alegaon, Olam global agro commodities, Rajgoli, Chandgad, Dwarkadhish साखर कारखाना, सटाणा, कर्मयोगी अंकुशराव टोपे समर्थ सहकारी साखर कारखाना, अंबड, आयान मल्टीट्रेड एल एल पी, भूम, धाराशिव, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना, अकलूज, Lokmangal sugar ethanol and cogeneration industries, उत्तर सोलापूर, विलास सहकारी साखर कारखाना, निवळी, लातूर, सुभाष sugar, Hatgaon, Nanded, Bhairavnath sugar works, Dhoki, Baramati agro लि. शुगर फेज तीन, शेटफळगडे, अथणी शुगर्स, कराड या कारखान्यांना लाभ होणार आहे.